विकासकामांवरील स्थगितीवरून कळंब काँग्रेस आक्रमक, आंदोलनाचा इशारा. धाराशिव जिल्ह्यातील मंजूर विकासकामांना शासनाने स्थगिती दिल्याने कळंब तालुका काँग्रेस आक्रमक झाली आहे. महायुतीमधील अंतर्गत भांडणांचा फटका विकासाला बसत असल्याचा आरोप करत ही स्थगिती तात्काळ उठवावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा काँग्रेसने दिला आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. काँग्रेस तालुका अध्यक्ष पांडुरंग कुंभार यांनी सांगितले की या स्थगितीमुळे रस्ते, पूल, शाळा, जलसंधारण यांसारखी महत्त्वाची कामे ठप्प झाली आहेत. मंजूर निधी वेळेत खर्च न झाल्यास तो परत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने त्वरित स्थगिती उठवून विकासकामांना गती द्यावी, अन्यथा काँग्रेस जनतेला सोबत घेऊन रस्त्यावर उतरेल, असे निवेदनात म्हटले आहे. या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी शासनाची राहील, असा इशाराही देण्यात आला आहे. या निवेदनावर तालुका अध्यक्ष पांडुरंग कुंभार, कळंब शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष शशिकांत निरफळ, महिला काँग्रेसच्या ज्योती सपाटे, युवक काँग्रेस जिल्हा सचिव भूषण देशमुख यांच्यासह कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काँग्रेस पक्षाचा विजय असो! काँग्रेस पक्षाचा विजय असो!
आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्या 6 महिन्यापासून जे कामं DPDCमध्ये मंजूर झाले होते, जे की शेतकऱ्यांच्या शेतातल्या DP असतील, नगरपालिकेचं इतर नाल्या सफाईचं अनुदान असेल, त्यानंतर इतर बाकी सर्व अनुदान, बरेचसे अनुदान असतात DPDCला जवळपास 300 ते 350 कोटीच्या रुपये जवळपास कामं मंजूर झाले होते. परंतु या युती शासनाचे या राजकीय ह्यांच्या कुरघोडीमुळं पालकमंत्र्याची आणि इथले काही आमदार बाकीचे सत्तेतले त्यांच्या वादामुळं याला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिलेली आहे आणि ह्या स्थगिती दिल्यामुळं सर्व विकास कामं जिल्ह्यामध्ये ठप्प झालेले आहेत, ज्याच्यामध्ये की काही शालेय कामं असतील, मोलमजुरीचे कामं आहेत, शेतकऱ्याचे कामं. महत्त्वाचा विषय याच्यामध्ये जी DP मंजूर झाले त्या शेतकऱ्याच्या पाण्याचे दिवस आहेत, सुगीचे दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना लाईट नाही, त्यांच्या शेतात DP बसवून त्यांना विनंती आहे की ही स्थगिती तात्काळ उठवा, नसता आपल्या विरुद्ध एकदम टोकाचं आणि तीव्र आंदोलन छेडायचं आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं ठरवलेलं आहे.